आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी 2 दिवसांपूर्वी पार पडली. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी अखेर त्यांचा फैसला सुनावला. दोन्ही गटांना त्यांनी पात्र ठरवलं, पण एकनाथ शिंदेंची शिवसेना हीच खरी शिवसेना असल्याचा निकाल देत उद्धव ठाकरे गटाला धक्का दिला. त्यातच आता ठाकरेंचं व्यंगचित्र पोस्ट करत मनसेनं टोला लगावलाय. केवढी प्रचंड कल्पनाशक्ती असते व्यंगचित्रकारांची. इथे व ला कळून चुकलंय, ध अर्धवट आहे, आगतिक आहे, लाचार आहे, बेबस आहे. आपला आधार नसेल तर तो संपल्यातच जमा आहे. पण त्याला तरी या धला कुठे टिकवायचं आहे म्हणून त्यानं हात दिलेला नाहीये. पोटाला लटकणारा हा ध पुरता लटकलाय याची वला कल्पना आहे, पण धला लटकवताना व देखील लटकलाय, कारण कर्म ध्व एवढा कधीच समजला नव्हता. आज हे समजावून सांगणाऱ्या व्यंगचित्रकाराला सलाम, शाबास असं खोचक ट्विट मनसे नेत्या शालिनी ठाकरे यांनी केलंय. आता यावर ठाकरे गटाकडून काय प्रतिक्रिया येते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.